Guys, welcome back to my YouTube channel. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आम्ही गावाला आलो आहे. माझी तब्येत ठीक नाही आहे जरा, म्हणजे सिमटम्स सगळे चिकनगुनियाचे सांगतात ते डॉक्टर. अजून टेस्ट तर काही केली नाही आहे, पण चिकनगुनिया असं वाटतंय. म्हणजे चेहऱ्यावरून तुम्हाला दिसतच असेल, पूर्ण सुकलाय चेहरा. सलाईन घेतलेत कालच. तर गावाला मिस्टर बोलले की गावाला जाऊया, कारण की कसं होतं की गावाला आल्यावर जरा मुलांकडे वगैरे आई बघतात, त्याच्यामुळं मग इकडे आलो. गावाला आले की मुलांचं टेन्शन नसतं मला, त्याच्यामुळं मग स्वतःकडे जरा आराम पण होईल या हिशोबाने. आणि शनिवार रविवार पण होता, त्याच्यामुळे मग इकडे आले. गावाला कसं फ्रेश वातावरण आहे, मस्त वाटतं. आणि शनिवार तिसऱ्या शनिवारी शनिवारी कडेपठारला जातात ना इथे, त्यांना पहिल्यापासून सवय शनिवारी कडेपठारला जातात ते श्रावणी शनिवारी. तर त्यांना जायचं पण होतं, वीर पण गेला होता त्यांच्याबरोबर. मी मस्त आराम केला काल आणि आज पण आरामच करते. जेवण झालंय माझं, आता बारा एक वाजले दुपारचे. बस बघते मी मागच्या आठवडाभर बिग बॉस नाही आहे. मी जरा तब्येत डाऊनच वाटत होती, पण आता जरा कालपासून अचानकच मला ताप वगैरे आला जास्तच, आणि पाय हात पाय म्हणजे अक्षरशः अशा हातांची बोटंसुद्धा दुखतात, ते खूपच जास्त त्रास होतोय. आता माझ्या बेबीजचा बर्थडे आहे ट्वेंटी टू सप्टेंबरला, तर आता त्याच्यासाठी फोटो काढायचे बड्डेसाठी. तर तेच आता जेजुरीतच जातो आता एखाद्या स्टुडिओमध्ये आणि फोटो काढून घेतो. फोटोशूट तर काय करायला आता जमणार नाही, कारण की माझी तब्येत इकडंच आता मला हे होत आहे, त्याच्यामुळे आता स्टुडिओमध्ये जाऊन फोटो काढून येतो. मी दाखवेल तुम्हाला मुलं कसं रिॲक्शन देतात फोटोसाठी. आणि तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगला चांगलं प्रेम दिलं, पहिल्यांदा माझ्या ब्लॉगला एवढे व्ह्यू आलेत, एवढे म्हणजे खूप नाही आलेत, सव्वीसच आलेत, पण ते सव्वीसच माझ्यासाठी खूप आहेत. प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Thank you.
तर नाशिकचे आजीबाबा आणि जेजुरीचे आजीबाबा असे दोन्ही आजीबाबांकडून त्याला गिफ्ट घेण्यासाठी आम्ही आलो होतो सोनाराच्या दुकानात. तर गिफ्ट काय हे मी त्यांचा बड्डे झाल्यावर जेव्हा गिफ्टिंगचा एक ब्लॉग बनवेल त्याच्यात नक्की सांगेल. तर बघा त्याला झोप आली होती तिथे, कारण की नेमकंच फोटोशूट काढून आलो होतो आम्ही तिथून स्टुडिओमधून. नंतर मग आम्ही करा नदीच्या तिथे गेलो, खूप पाणी आलं आहे असं न्यूजला वगैरे बघितलं होतं. मग म्हटलं चला कसं येणं होत नाही असं सारखं सारखं, पण खरंच खूप पाणी आलं होतं. इथे एक झेंडा दिसतोय, तिथे एक मंदिर आहे, ते मंदिर पूर्ण पाण्यात गेले. त्या मंदिरात आम्ही फोटो काढले मागच्या वेळेस गेलो तेव्हा, आता ते मंदिरच दिसत नाही आहे, इतकं पाणी झालंय तिथे.
खूप म म्हणजे ह्यावेळेस खूप छान पाऊस झाला आमच्या गावाकडे. आणि हा बघा तिथे ते वाजत होतं ना, हा नाचतोय मस्त, त्याला इतकी मजा वाटत होती, नाचत होता तिथे छान.
बड्डेला घालायचं.
इतकं गार वारं सुटलं होतं तिथे, खूप छान वाटत होतं. पाणीच पाणी चौबाजूनी, खूप छान पा वाटत होतं. नंतर उभं राहायला नाचत होता. वातावरण खूप छान झालंय तिथे, खूप छान, पाणीच पाणी, खूप पाणी सोडलंय आता. नंतर मग तिथे तुकाईचं तुकाई माताचं मंदिर आहे, तिथे गेलो होतो. दसऱ्याला जातात तिथे आमच्या इथे त्या तुकाईला, पण आता तिथून जवळच होतं म्हणून मग आम्ही गेलो दसऱ्याला. प्रत्येक दसऱ्याला आम्ही जातो ह्या मंदिरात, तिथे आहे तसं ते दरवेळेस जातातच. खूप छान मंदिर आहे, खूप गर्दी असते इथे. मी नेहमी जो जेव्हा जेव्हा आत्तापर्यंत गेलेले, पण ह्यावेळेस असं खूप छान वाटलं, काय गर्दी नाही काय नाही, खूप छान शांतता मस्त. मंदिर पण व्यवस्थित बघता येतं मग शांतता असली की. दा मंदिराच्या बाहेरच चिंचेचं झाड होतं, चिंचा तोडत होते वीर आणि वीरचे पप्पा. मी प्रदक्षिणा घालत होते तोपर्यंत. भरपूर चिंचा तोडल्या त्यांनी तेवढ्या वेळात. माणसाचं कसं असतं ना, लहानपणापासून आपण जिथे हे के केलेलं आहे, वाढलेलो आहे जसं तसं माणूस आपोआप बनत, म्हणजे असं विसरून नाही जाऊ शकत आपण त्या गोष्टी.
हे बघा झाडाच्या चिंचा चोडतात ते फ्रेश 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 चिंचा.
मला त्यांच्यातलं तर ते खूप आवडतं की त्यांनी त्यांचं गाव असं धरून ठेवलेलं आहे स्वतःकडे, मुठ असं मुठीत पक्क पकडून ठेवलेलं आहे, सोडत नाहीत ते.
शिवू.
त्यांचं मला आवडते त्यांची ती गोष्ट. ते किती आता पुण्यात आम्ही राहत असलो तरी त्यांच्या वागण्या बोलण्याच्या झलकीतून गाव दिसतं, ते खूप छान वाटतं. आणि मग रात्री ब्लड टेस्ट करायला गेलो, कारण की मला परत खूप पाय दुखायला लागले होते. त्यांचा मित्राच्या मिसेस आहेत त्या, त्यांचा लॅब आहे जेजुरीमध्ये, तिथे ब्लड टेस्ट करायला गेलो होतो. डॉक्टरांनी गोळ्या चेंज करून दिल्या जेजुरीच्या डॉक्टरांनी. गोळ्या घ्यायला कुणालाच नाही आवडत, स्पेशली मला तर बिलकुलच नाही आवडत.
Hello guys, welcome back. Shravani सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही चाललोय महादेवाच्या मंदिरात. अहो गुड मॉर्निंग म्हणा. पहिल्यांदा बोलले ब्लॉगमध्ये. हे बघा, मी पूजेचं साहित्य घेऊन चालली आहे सगळं. माझे सोळा सोमवार चालू आहेत ना, त्यामुळे मी सोमवारी मग पहिले सकाळी महादेवाच्या मंदिरात जाते.
पूजा झाली माझी आत्ताच. छान पूजा झाली. बिलकुल मंदिरात कोणीच नव्हतं, आम्ही आणि महादेवच फक्त. खूप छान वाटलं. अशी असं दर्शन झालं ना की खूप छान वाटतं. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसतच असेल की माझी तब्येत अजून काही ठीक झालेली नाही आहे. काल ब्लड टेस्ट केली आहे, बघू आता रिपोर्टमध्ये काय आहे ते. काल एक सलाईन घेऊन आली आहे रात्री. गावाला आलो ते बरं केलं, कारण की घरी माझ्याकडून मॅनेज नसतं झालं. मला खूप अशक्तपणा आहे सध्या. इथे कसं आई आहेत, सासू सासरे दोघं असल्यामुळे ते घेतात मॅनेज करून, मुलांना पण बघतात, आई सगळं घेतात करून. मला मॅनेजच नसतं झालं, कारण की मला स्वतःलाच असं खूपच अशक्तपणा आला आहे, तर मुलांकडे बघणं तर पॉसिबलच नसतं झालं. <clears throat> तर मिस्टर बोलले की आपण गावाला जाऊ, जरा आराम होईल. इकडे आलो पण बरं वाटतंय. तर वातावरण म्हणजे खूपच छान आहे. इथे थांबलोय आम्ही. वीरच्या स्कूलमध्ये आज गणपती मेकिंग होतं, तर ते माती घेतात ते त्याला घरीच बनवून मग टीचरांना फोटो पाठवणार आहेत. हे बघा, त्यांनी माती घेऊन आले. वीरच्या स्कूलमध्ये आज गणपती मेकिंग होतं ना, तर आज इकडे आल्यामुळे त्याचं मिस झालंय. तर तो घरीच गणपती बनवणार आहे, टीचरांना फोटो पाठवायचा आहे, त्याच्यासाठी माती घेत होती ते रानातून. तर घरी गेल्यावर तो गणपती बनवेल, मी बनवेल त्याचा व्हिडिओ दाखवेल तुम्हाला. गावाकडं वातावरण बघा किती छान झालंय.
त्यांनी यूट्यूबला एक ट्युटोरियल व्हिडिओ बघून बघून तो असं बनवतोय बघा. असं कलाकार आहे माझा मुलगा, खरंच खूप हुशार आहे तो तसा.
हॅलो एव्हरीवन, तर आज सोमवती अमावस्येच्या निमित्ताने इथे जेजुरीत खंडोबाची पालखी येते, तिथे पाया पडायला चाललो आहे आम्ही. हे बघा, आम्ही असे प्रत्येक वेळेस असे नैवेद्य बनवून येतो सोमवतीच्या वेळेस. चला तुम्हाला दर्शन करून देते.
खूपच जास्त गर्दी झाली होती यावेळेस सोमवतीला, कारण की पूर्ण दिवस अमावस्या असली ना की मग खूप गर्दी होते, कारण की मग चार पाच वाजता देव येतात खाली. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये असं चुकून बोलले की जेजुरीत येतात, खाली करा नदीच्या इथे येतात देव आंघोळीला, तर आमच्या गावातून जाते पालखी. हे बघा, आम्ही तर पाया पडण्यासाठी थांबलो होतो. सगळे गावातले मी जसं नैवेद्य करून आणला होता तसं सगळे सगळ्या बायकांच्या हातात तसे ताट आहेत, सगळेजण तसे नैवेद्य बनवून आणतात.
आणि हे बघा, असं पाया पडायला लहान बाळांना त्या पालखीच्या आतमध्ये ठेवतात. इथे जेवायला पण असतं असं, म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार जेवण बनवून आण.
आम्ही दोघं आलोय आता पाया पडून. तिथे खूप गर्दी झाली आहे आणि हा खूप रडायला लागला होता, त्याच्यामुळे मी घरी आले. आई थांबल्या तिथे. वीराला जेवायचं होतं, त्याच्यामुळं वीर जेवण करून गेला होता तिथून.
ही माझी सोळा सोमवारची पूजा. घरी जरा पाहुणे आल्यामुळे मी काय ब्लॉग कंटिन्यू नाही करू शकले. हे डायरेक्ट निघताना मी व्हिडिओ काढला होता.
आम्ही आता निघालोय गावावरून. हा बघा वीरू, वीरूला खूप झोप आली आहे. हॅलो कर वीरू. हे बघा सगळं सामान आहे गाडीत.